तात्याराव ढेपे, मी सातारा परिसरामध्ये राहतो.
हा,
या ठिकाणी सातारा प्र सातारा परिसरामध्ये प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक सव्वीस यामध्ये माझी मिसेस रुपाली रणजित ढेपे ही मागासवर्गीय अनुसूचित जातीमधून इच्छुक उमेदवार म्हणून तिने या ठिकाणी आज फॉर्म भरला. आम्ही सगळे या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते जे इच्छुक उमेदवार आहेत सर्वांनी या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. आणि नक्कीच तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो, जे कोणी शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये जाईल तो नक्कीच या ठिकाणी काही शिट्टा साहेबाच्या माध्यमातून जवळपास इथं शंभर टक्के ऐंशी ते नव्वद टक्के कामं झालेले आहेत. पण उर्वरित काही कामं असेल, जे एकदम छोटे मोठे काही पॅचवर्क करायचंच बाकी असेल तर तो नक्कीच शिट्टा साहेब यांच्या माध्यमातून आणि महानगरपालिकेमधून मधून कसा निधी आणून आपल्या सातारा धुळेमध्ये राहिलेला विकास कसा करता येईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू.
हा, त्यांचे घ्या.